1 कोटी 7 लाख बहिणींच्या खात्यात 2 महिन्यांचे प्रत्येकी 3000 रुपये जमा झाले. मला सांगा, आपल्या किती लोकांच्या खात्यात जमा झाले पैसे? हात वर करा.
यानंतर आपण ज्यांचं बहुमोल मार्गदर्शन ऐकण्यासाठी उत्सुक आहात असे महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना मी विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्ती सोहळ्याला उपस्थित आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, मंत्री उदय सामंत, पालकमंत्री संजय राठोड, आमदार भावनाताई गवळी, किरण सरनाईक, मदन येरावार, संजय रानमुलकर, इंद्रनील नाईक, संदीप धुर्वे, संजीव रेड्डी, अशोक उईके, देवेंद्र भोयर, नामदेव ससाने, जिल्हाधिकारी आहेत, IG आहेत, SP, CO, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित माझ्या लाडक्या बहिणींचा महासागर इथं उमटला आहे आणि आणखी रस्त्याने गाडीतून महिलांचा, माझ्या बहिणींचा ओघ सुरू आहे. पावसात देखील या बहिणी या कार्यक्रमाला येताना आपण पाहिलं. मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपले मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करून 2च महिने झाले. या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्राने एक नवा इतिहास घडवला आहे. खऱ्या अर्थाने महायुतीचं सरकार स्थापन होण्यापूर्वी सरकारी काम आणि 6 महिने थांब असा प्रकार होता. लोक कंटाळून लाभ सोडून द्यायचे. पण एवढी मोठी क्रांतिकारी योजना जाहीर झाल्यानंतर 2 महिन्यामध्ये महायुती सरकारने या ठिकाणी जे काही लोकांना हवंय ते देण्याचा प्रयत्न केलाय. आज माझ्या समोर नुसत्या माता भगिनी नाहीये, तर तुमच्या रूपानं ही स्त्री, विराट स्त्री शक्ती उभी आहे आणि ज्याच्या पाठीशी या माता भगिनी स्त्री शक्ती आदेश शक्ती असते त्याला कोणाची भीती असते? आणि म्हणून आज विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, ते घाबरलेले आहेत. मी भाऊ म्हणून तुम्हाला वंदन करायला आलोय. 2 महिन्यापूर्वी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांची देखील रेकॉर्ड ब्रेक सभा इथं झाली. त्या दिवशी देखील महिलांचा महासागर पाहिला आपण. जिकडे तिकडे पाहावे तिकडे आपल्या महिला भगिनी. आणि आज देखील आपण तेच दृश्य पाहतोय. खरं म्हणजे या महासागराच्या लाटांमध्ये योजनेचे सर्व टीकाकार वाहून जातील असा आशीर्वाद आम्हा बाई यांचं काय. ए थांबा थांबा, त्यांना दोन दोन बहिणींना इकडे बोलवा, दोन दोन बहिणींना इकडे बोलवा. संजय, त्यांना दोन बहिणींना इकडे बोलवा, त्यांना दोघांना बोलवा बोलवा, काय त्यांचं म्हणणं बघूया आपण. आणि म्हणून या महासागराच्या लाटामध्ये हे सर्व टीकाकार वाहून जातील असाच आशीर्वाद आपण आमच्या भावांच्या पाठीशी कायम ठेवा. महाराष्ट्र बंदची हाक देणाऱ्यांची तोंड ही गर्दी बघून बंद होतील हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून त्यांनी पाहावं की अत्यंत कमी वेळेमध्ये या योजनेची आपण अंमलबजावणी कशी केली. 1 कोटी 40 लाख पेक्षा जास्त बहिणींची नोंदणी. अरे बाबा, त्यातल्या 2-3 लोकांना इकडे बोलवा. नोंदणी या ठिकाणी झाली आहे. यापैकी 1 कोटी काय नाही, त्यांना बोलवतो मी, बोलवतो त्यांना, बोलवतो, काय त्यांचं म्हणणं बघू आपण. 1 कोटी 7 लाख बहिणींच्या खात्यात 2 महिन्यांचे प्रत्येकी 3000 रुपये जमा झाले. मला सांगा, आपल्या किती लोकांच्या खात्यात जमा झाले पैसे? हात वर करा. एवढ्या प्रचंड माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. खरं म्हणजे उरलेल्या बहिणींच्या नोंदणी करण्याचं कामही वेगाने सुरू आहे. पुढल्या महिन्यात त्यांना 3 महिन्यांचे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तिन्ही महिन्यांचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम आपलं सरकार करेल, हा विश्वास आपण ठेवा. आणि म्हणून ही योजना फक्त मत मागण्यासाठी नाहीये, माझ्या बहिणींची पत वाढवण्यासाठी आहे, म्हणून मान वाढवण्यासाठी आहे. आणि खऱ्या अर्थाने बहिणींची माया काय असते ते आपण या ठिकाणी अनुभवतोय. आणि म्हणूनच ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जी योजना यशस्वी होती आहे, पुढे जाते आहे, ही लोकप्रिय होती आहे, यामुळे विरोधकांच्या पोटात दुखू लागलंय. ही दुसरे हप्ते जेव्हा आपल्या खात्यात जातील तेव्हा हे विरोधक गडबडा जमिनीवर लोळू लागतील आणि ही योजना रद्द करण्यासाठी जे काही प्रयत्न त्यांनी चालवले, हे प्रयत्न हे सरकार आणि तुम्ही हाणून पाडूया, कारण ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे. ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे. फक्त 3 महिन्यांचे मला सांगा, आपल्या किती लोकांच्या खात्यात जमा झाले पैसे? हात वर करा. त्यांना बोलवतो, काय त्यांचं म्हणणं बघू आपण. 1 कोटी 7 लाख बहिणींच्या खात्यात 2 महिन्यांचे प्रत्येकी 3000 रुपये जमा झाले. मला सांगा, आपल्या किती लोकांच्या खात्यात जमा झाले पैसे? हात वर करा. एवढ्या प्रचंड माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. खरं म्हणजे उरलेल्या बहिणींच्या नोंदणी करण्याचं कामही वेगाने सुरू आहे. पुढल्या महिन्यात त्यांना 3 महिन्यांचे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तिन्ही महिन्यांचे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम आपलं सरकार करेल, हा विश्वास आपण ठेवा. आणि म्हणून ही योजना फक्त मत मागण्यासाठी नाहीये, माझ्या बहिणींची पत वाढवण्यासाठी आहे, म्हणून मान वाढवण्यासाठी आहे. आणि खऱ्या अर्थाने बहिणींची माया काय असते ते आपण या ठिकाणी अनुभवतोय. आणि म्हणूनच ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जी योजना यशस्वी होती आहे, पुढे जाते आहे, ही लोकप्रिय होती आहे, यामुळे विरोधकांच्या पोटात दुखू लागलंय. ही दुसरे हप्ते जेव्हा आपल्या खात्यात जातील तेव्हा हे विरोधक गडबडा जमिनीवर लोळू लागतील आणि ही योजना रद्द करण्यासाठी जे काही प्रयत्न त्यांनी चालवले, हे प्रयत्न हे सरकार आणि तुम्ही हाणून पाडूया, कारण ही योजना कायमस्वरूपी चालू राहणारी आहे. ही योजना कायमस्वरूपी चालू राहणारी आहे, ही मध्ये बंद होणारी नाही. काही लोक म्हणाले या जा लवकर, पहिले तर म्हणाले या बँकेत पैसे जमा होणार नाही. जमा जसे झाले तसे यांचे चेहरे पांढरे फटाक झाले, काळे ठिक्कर झाले. आणि आपण म्हणतो ना, बुरी नजर वाले तेरा मुंह काला, अशा प्रकारची अवस्था त्यांची झाली आहे. तुम्हाला एवढंच सांगतो, बघा, हे देणारं सरकार आहे, हे घेणारं नाही आहे. आणि म्हणून काही लोक तुमच्या खात्यातून पैसे काढून घेतील. माझ्या महिला भगिनी बँकेसमोर गर्दी करताय. मी आपल्याला या राज्याचा प्रमुख म्हणून, या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शब्द देतो, हे पैसे तर तुमच्या खात्यात जमा झालेच, पण पुढचे देखील आणखी 2 हप्ते आणखी या सप्टेंबर मध्ये जमा होतील. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. ही देना बँक आहे, ही लेना बँक नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी काही बदनामी करणारे विरोधी पक्ष यांना माझं आव्हान आहे. तुम्ही आज या ठिकाणी पाहताय की ही योजना जी यशस्वी झालेली आहे, ही योजना यशस्वी झाली आहे. आता काय करायचं? या महिला भगिनी या सरकारच्या पाठीशी उभ्या राहणार, या माझ्या माता भगिनी योजनेच्या पाठीशी उभे राहणार आणि या सरकारला जे फेक नॅरेटिव्ह लोकसभेमध्ये त्यांनी मांडून खोटी मतं घेतली होती, त्यांना या योजनेने चपराक दिलेली आहे. ही योजना एवढी लोकप्रिय होईल असं त्यांना वाटलं नव्हतं. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, खऱ्या अर्थाने ज्या ज्या भगिनींच्या ज्या ज्या काही तक्रारी असतील त्या तक्रारी बिलकुल सोडवल्या जातील. कारण हे सरकार तुमचं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार माझ्या लाडक्या भावांचं पण आहे, हे सरकार माझ्या लाडक्या मुलींचं पण आहे. तुम्हाला मी एकच सांगतो, विरोधक म्हणाले लाडक्या बहिणी आणल्या, लाडक्या भावांचं काय? लाडके भाऊ पण आपण आणले आणि त्यांना 6,000, 8,000, 10,000 महिन्याला मानधन देण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्यांना अपॉइंटमेंट देखील मिळू लागले. म्हणजे सुशिक्षित बेरोजगार लोक, तरुणांना काम, युवतींना काम देण्याचा निर्णय आपण घेतला. हे सरकार गोरगरिबांचं आहे. आपल्याला आता फक्त ही लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे. आता 3 सिलेंडर या माझ्या बहिणींना मोफत देण्याचा निर्णय पण आपण घेतला. ते आपल्याला सगळ्यांना 3 सिलेंडर मिळतील. शेवटी हा गाडा कसा चालवायचा, हे कुटुंब कसं चालवायचं, हा परिवार कसा चालवायचा याची चिंता माझ्या सर्व बहिणींना, तिकडे कोपऱ्यात तिकडे बहिणी माझ्या सगळ्या ऐकतात, या सर्वांना चिंता असते महिना कसा घालवायचा. मी पाहिले गरिबी, मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या आईची आणि पत्नीची कुटुंब चालवताना जी काय महिन्याभरामध्ये घालमेल मी पाहिलेली आहे. आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले, पैशाच्या राशीत लोळणारे, 1,500चं महत्व त्यांना काय कळणार?
अरे पंखा मारता
पण 1,500चं महत्व माझ्या भगिनींना माहित आहे, माझ्या बहिणींना कळतंय की 1,500 चिंता असते महिना कसा घालवायचा. मी पाहिले गरिबी, मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या आईची आणि पत्नीची कुटुंब चालवताना जी काय महिन्याभरामध्ये घालमेल मी पाहिलेली आहे. आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले, पैशाच्या राशीत लोळणारे, 1,500चं महत्व त्यांना काय कळणार? पण 1,500चं महत्व माझ्या भगिनींना माहित आहे, माझ्या बहिणींना कळतंय की 1,500चं महत्व काय. आणि म्हणून 1,500 पर्यंत आम्ही थांबणार नाही. तुम्ही जसं आम्हाला बळ द्याल, तुम्ही या 3 भावांना ताकद द्याल, तुम्ही आमच्या महायुतीला ताकद द्याल, तसं तुम्हाला मी सांगतो 1,500 ते 2,000 होतील, बळ वाढलं 2,500 होतील, बळ तुम्ही आणखी दिलं 3,000 होतील, बळ आणखी वाढवलं तर त्याही पेक्षा 4,000 पण होतील. शेवटी हे पैसे तुमचे आहेत, हे तुमचेच पैसे तुम्हाला द्यायचे आहेत. आतापर्यंत सत्ताधाऱ्यांनी कंटेनर भरभरून पैसे त्यांच्या घरात नेले. आम्ही घरात नेणारे नाही, आम्ही तुमच्या दारात येणारे आहोत. तुम्हाला.